मित्रांनो नमस्कार. आज आहे रविवार, दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस आणि आपण सध्या राजूर गणपती तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणच्या बैल बाजारामध्ये आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करतानाच सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छितो की आपले जर विद्यार्थी कुणी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या तयारीसाठी असतील तर आपण राजूर गणपती या ठिकाणी हॉस्टेल सुरू केलेले आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये निश्चितच आपल्याला आपले विद्यार्थी टाकू शकता. त्यासाठी चौऱ्याण्णव झिरो पाच चौऱ्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर या माझ्या नंबरवर आपण संपर्क साधू शकता आणि निश्चितपणे आपण एक चांगल्या हॉस्टेलचा अनुभव घेऊ शकता. त्याचबरोबर आपण आता या ठिकाणी पाहतोय की एक जबरदस्त अशी जोडी नागोर सॉरी लाल कंधार जातीची आमचे किशोरजी घोरपडे यांच्या हातात आहे. सोबत त्यांची संपूर्ण दावण तुम्हाला दाखवणार आहे. तरी पण या जोडीचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहतोय. एकदा जर घ्या जरा पुढे बघा, अतिशय जबरदस्त जोड्या किशोर बाबूराव घोरपडे यांच्याकडे असतात. आज लाल कंधार आहे, पूर्ण दावण त्यांची सजलेली आहे. खूप साऱ्या जोड्या त्यांच्या विक्रीला असतात. आता उन्हाळा लागलाय, उन्हाळ्याचे दिवस आणि त्यातही त्यांच्याकडे अशी एक संपूर्ण भरलेली दावण, एक दोन तीन चार पाच आणि जवळजवळ सहा ते सात जोड्या आजच्या बाजारामध्ये आहे. थोडक्यात त्यांची किंमत जाणून घेऊ बरं आपण. मामा राम राम.
राम राम.
बर, काय सांगितली या जोडीची किंमत?
हिची सांगायला एकवीस आहे.
एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे आणि देणे घेणे साधारण काय असेल?
पण घेऊ कमी जास्त मागं पुढं आत बाहेर होऊन जाईन.
मागं पुढं होऊन जाईल. बर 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 पेटीच्या मध्ये येऊन जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
पेटीच्या मध्ये काही बाहेर.
थोडक्यात त्यांचा एक अंदाज घेऊन पंच्याण्णव हजारापर्यंत जोडी आपल्याला मिळू शकते. दोन दात का? दोन दोन दात कामाला चालू,
चालू आहे आता.
अवताला चालू आहे. तर अशी ही जबरदस्त जोडी, मात्र दोन दोन दात वासरं. त्याचबरोबर एक सुंदर असं हेही लाल कंधार जातीचंच. याची काय किंमत राहील बरं? एकाची पंचेचाळीस. दोन दातच का?
हा दोन दात.
हे चार दात आहे का? पंचेचाळीस हजार रुपये चार दात याची किंमत राहील. आत बाहेर होऊन जाईल. ही देवणी जात, देवणीचे काय काळबांडे.
हा, ही जेवणीचा काळे बांडे म्हणते.
हा, एक लाख पाच हजार रुपये किंमत, कामाला चालू. किती? चार दात सहा दात?
सहा सहा.
दोन्ही सहा दात. ही एक अर्ध्यातली एक जबरदस्त अशी मोठी जोडी आहे.
यांचे काय सांगितले? या पलीकडच्या मोठ्या जोडीचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला एक लाख पाच आहे.
सांगायला एक लाख पाच हजार रुपये. देणं घेणं काय राहील?
द्यायचे असतील देता का?
नाही ना, ऐंशी कमी होते ना. नव्वदला देऊ फायनल, नव्वदला.
नव्वद हजार रुपये फायनल होऊन जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. ही अं, इकडे खिलार
हा, खिलार बी आपलेच आहे.
आपलेच आहे का? काय सांगितले यांचे?
खिलारचे सांगायला पंच्याण्णव हजार आहे.
सांगायला पंच्याण्णव हजार, द्यायला ऐंशी हजारापर्यंत.
ऐंशी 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 देऊन टाकू फायनल.
ऐंशी हजार फायनल होऊन जाईल.
गावरान पलीकडे.
किती सहा दात आहे गे?
हे चार दस सहा दात आहे.
चार दात, सहा दात. ही गावरान जोड काय सांगितले याचे?
त्यांचे सांगायला सत्तर हजार आहे.
द्यायला साठ हजारापर्यंत फायनल होईल.
साठ हजार फायनल देऊन टाकू.
तर अशी ही किशोर बाबूराव घोरपडे यांची दावण आहे आणि बऱ्याचशा सुंदर सुंदर जोड्या त्यांच्याकडे आहेत. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नागोरी जातीच्या बैलांची स्पेशल मागणी आपल्याकडे आहे, त्यांचेही व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि संपूर्ण बाजाराचा व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील दावणीचा व्हिडिओ पुन्हा तुम्हाला दाखवतोय. धन्यवाद.